बंधूंनो, एटी नाईन मराठीत मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. अ, आज आहे चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये जवळजवळ आठशे प्लस गाड्याची आवक आहे. भुसार मार्केट हे संपूर्ण अ, कांद्यानं भरलं असून आज शनिवार बंद बाजार असल्यामुळं शेतकऱ्यांनी अ, बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात आवक आणलेली आहे. तर अ, शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहूया कांद्याचे दर. आज अ, कांद्याचे निलाव हे जवळजवळ अडीच ते तीन वाजेपर्यंत चालतील असा अंदाज आहे.
चार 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 जाऊ दे का? जाऊ दे, जाऊ दे. चारशे जाऊ दे रे, चारशे जाऊ दे, चारशे जाऊ दे. साडेबारा, पुणे तेरा, पौने तेरा, तेरा, तेरा सौ, तेरा सौ जान दे, तेरा सौ, तेरा सौ जान दे गया, तेरा दहा, अरे तेरा दहा, तेरा दहा, तेरा सौ सत्तर, तेरा सौ सत्तर जान दे, तेरा सौ सत्तर देऊ दे का जान दे. अरे तुला सौ, दो, अरे तीन, चार, पाच, साडेपाच सौ, सात सौ, अरे
सव्वा बारा सव्वा बाराशे रुपये प्रति क्विंटल बारीक गोलटे.
तुला दो, अरे तीन, तीन, तीन सौ, तीन सौ.
सव्वा बारा, सव्वा बारा, सव्वा बारा, सव्वा बारा, सव्वा बारा, सव्वा बारा जाते, सव्वा बारा, सव्वा बारा, सव्वा बारा, साडे सव्वा छे, साडे छे, सातशे, सव्वा सात, साडे सात रुपये, साडे सात रुपये करा. हाँ, ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, बारह, साडे बारा, तेरह सौ रुपये, तेरह, साडे तेरह, साडे तेरह, चौदा सौ रुपये, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधरा सौ रुपये, पंधरा सौ रुपये, पंधरा सौ जाते, पंधरा सौ, पंधरा सौ, पंधरा सौ रुपये, पंधरा सौ रुपये.
क्वालिटी शर्ट है, क्वालिटी.
पंधराशे रुपये प्रति क्विंटल, पंधराशे.
साडे नऊ, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार.
एक फोड एक. ए, उतरे, फोड तिथं.
सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा,
अरे पलटी कर दे.
साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे सतरा,
ए, फोड. फोड. अ, फाळा कुठलाही पोतं पाडू द्या.
सतरा सौ पचास,
ए, कर पलटी, पलटी कर दे.
सतरा सौ पचास, सतरा सौ पचास, अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, सव्वा बारा, साडे बारा, साडे बारा,
गॅरंटी, गॅरंटी, गॅरंटी.
पावणे तेरा, पावणे तेरा, पावणे तेरा, तेरा सौ रुपये, तेरा सौ रुपये, तेरा सौ रुपये, हा, तेरा सौ रुपये.
ए, कर पलटी. खेड बोल.
एक नंबर अ, गोटा माल आहे. अठराशे रुपये गेलाय, फक्त अठराशे.
तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये बंद बाजार असल्यामुळे प्रचंड आवक आलेली आहे. आठशे प्लस गाड्याची आवक आहे. त्या पट्टीत व्यापाऱ्याची संख्या कमी आहे. त्यामुळं आज एक नंबर कांद्याचा रेट हा सतरा रुपयेपासून ते अठराशे रुपयेपर्यंत असा होता. काही अपवादात्मक वक्कल एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे असं कुठंतरी कुठंतरी बोटावर मोजणे इतकं अपवादात्मक वक्कल विकली गेलेली आहेत. अन्यथा सरासरी एक नंबर कांदा हा सोळाशे ते दोन हजार असा विकतो आहे. तर दोन नंबर कांदा हा तेरा, चौदा, पंधरा रुपये असा विकतो आहे. तर गोलटा गोलटी शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत विकत आहे. कांद्याचा सध्या भर चालू आहे, त्यामुळं दर हे वाढण्याची चिन्ह दिसत नाहीत. मात्र आगामी काळामध्ये जर आवक कमी झाली तर दरामध्ये नक्की वाढ होईल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोप घेतो. नमस्कार.